जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाह्याचे लाडू म्हणजेच म्हणजेच कुटरकी उंडी. हे भाजलेलं ज्वारीचं लाया आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. हे असं बारीक वाटून घ्यायचंय. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे.
साधारण शंभर.
ह्याच्यात साध साधारण शंभर ग्रॅम गूळ घालून घ्यायचंय. ह्याच्यात थोडं तूप घालून घ्यायचंय. ह्याच्यात पाच छोटे चमचे ते तूप घातलेलं आहे. ह्याच्यात अजून दोन चमचे तूप टाकलेलं आहे. ह्याच्यात एकूण सात चमचे तूप लागलेलं आहे. यात एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे गूळ तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
कमी जास्त
आता एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन हे गूळ वितळलेले घालायचंय. हे असं गोळा बनायला पाहिजे.
आवाज यायला पाहिजे असं.
हे असा आवाज यायला पाहिजे. आता हे आता हे ला बारीक केलेले लाया ह्याच्यात घालून घ्यायचे. आता याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात थोडं इलायची पूड टाकून घ्यायची आहे. हाताला थोडं तूप लावून हे गरम असतानाच बांधून घ्यायचे. तुम्ही तेलही लावू शकता हाताला.
कोण सांगितलं होतं?
हे लाडू गरम असतानाच पटपट बांधून घ्यायचे. हे झाले आपले लाह्याचे लाडू तयार. ह्यालाच कुटरकीचे लाडू म्हणतात. हे आमची पणजीची रेसिपी आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे. हे लवकर माऊ माऊ होतात म्हणून ह्याला एका बंद डब्यात नाहीतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचंय. ह्याचा कुरकुरीतपणा जात नाही मग.
माझ्यासाठी एक छोटे लाडू आहे, मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, काय यम्मी झालंय, खूप छान लागतंय. मी पहिल्यांदा खातोय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.